IICARE Foundation and Asha Excellence Centre यांच्या माध्यमातून HealthGuruIICARE यांच्यातर्फे ज्ञानसंपन्नASHA ही प्रश्नमंजुषा स्पर्धा आज आपण आयोजित केली आहे. या प्रश्नमंजुषा स्पर्धेचा मेन उद्देश हा आशाच्या ज्ञानामध्ये भर घालणे हा आहे, म्हणजेच तिचे ज्ञान वृद्धिंगत करणे. तर या आज 24 मार्च 2025 म्हणजेच TB day, त्याच्यामुळे आजची जी प्रश्नमंजुषा स्पर्धा आहे त्याचा आपला महत्त्वाचा टॉपिक म्हणजे TBवरती आज पूर्ण प्रश्नमंजुषा स्पर्धा आपली असणार आहे. इथे सध्या दोन टीम अवेलेबल आहेत, टीम ए आणि टीम बी. टीम एमध्ये असणार आहे माळेगाव PHC आणि टीम बीमध्ये असणार आहे काटेवाडी PHC. तर या दोन्ही टीममध्ये असणारे जे पार्टिसिपंट्स आहेत आत्ता आपण त्यांचं इंट्रोडक्शन करून घेऊयात. स्टार्टिंगला team A.
Sharda Ravindra Rokade, Malegaon PHC, उपकेंद्र माळेगाव खुर्द.
माझं नाव बानू रफिक डांगे, PHC Malegaon Budruk.
माझे नाव शबाना जमीर शेख, PHC Malegaon Budruk, गावठाणमध्ये काम करते.
राणी आनंद भंडलकर, PHC Malegaon Budruk, उपकेंद्र करावा.
माझं नाव सुनीता सुनील कुचेकर, माळेगाव बुद्रुक, साठेनगरमध्ये काम करते.
आता आपण जाऊया टीम बी कडे.
नमस्कार, माझं नाव संध्या मारुती काळे, काटेवाडी PHC आणि काटेवाडीमध्ये काम करते.
माझे नाव रेश्मा अमोल कोकरे.
मी कविता किरण गोसावी.
मी सारिका सुनील खोमणे. उल्का बाळासू चांडे.
आपली जी स्पर्धा आहे त्याचे काही नियमावली मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर दोन्ही स्पर्धकांना माझी विनंती आहे की त्यांनी ती नियमावली व्यवस्थित ऐकून घ्यावी. सुरुवातीला आपले राऊंड 3 होणार आहेत. सुरुवातीच्या राऊंडमध्ये तुम्हाला पाच पाचही प्रश्न दोन्ही टीमला विचारले जाणार आहेत. ए टीमला 5, बी टीमला 5. याच्यामध्ये जर ए टीमला ते उत्तर नाही सांगता आलं तर तो प्रश्न जाईल बी टीमकडे आणि त्याचे मार्क्स भेटतील बी टीमला. याच्यामध्ये मायनस मार्किंग नाही आहे, प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क आहेत. पहिला प्रश्न टीम एसाठी माझा पहिला प्रश्न आहे, क्षयरोग कशामुळे होतो? ऑप्शन क्रमांक 1 विषाणू, ऑप्शन क्रमांक 2 जीवाणू, ऑप्शन क्रमांक 3 बुरशी, ऑप्शन क्रमांक डी परोपजीवी.
जीवाणू.
जीवाणू. जीवाणू उत्तर यांनी दिलेलं आहे आणि राईट आन्सर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नाव सांगता येईल त्या जीवाणूचं नाव?
Mycobacterium tuberculosis.
Very good.
Mycobacterium tuberculosis हा एक जीवाणू आहे जो क्षयरोग म्हणजेच TB नावाच्या संसर्गजन्य रोगाला कारणीभूत ठरतो. हा रोग सामान्यतः फुफ्फुसांवर परिणाम करतो, पण तो शरीराच्या इतर भागांवरही परिणाम करू शकतो.
टीम एच्या खात्यामध्ये 2 मार्क जमा केले जावेत. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2 ग्रुप बी साठी आहे, TBचा प्रसार कसा होतो? ऑप्शन क्रमांक 1 दूषित पाणी प्यायल्याने, ऑप्शन क्रमांक बी TBग्रस्त व्यक्तीच्या खोकल्यातून किंवा शिंकण्याने, ऑप्शन क्रमांक सी डास चावल्याने आणि ऑप्शन क्रमांक डी आहे संसर्गित व्यक्तीचा स्पर्श केल्याने.
बी TBग्रस्त
थुंकीतून आणि ह्यातून.
कन्फर्म? बरोबर, राईट आन्सर. यांच्या खात्यामध्ये 2 मार्क ॲड करा. त्याच्यानंतर तिसरा प्रश्न आहे टीम ए साठी माझा, TB कोणत्या अवयवावर जास्त परिणाम करतो? यकृत, फुफ्फुस, मूत्रपिंड, हृदय. राईट आन्सर. टीम एच्या खात्यामध्ये 2 मार्क ॲड करा. चौथा प्रश्न आहे ग्रुप बी साठी माझा, TBच्या उपचारासाठी डॉट्स योजनेचा अर्थ काय आहे? Directly observe treatment, drug orient tuberculosis system, direct observation of TB symptoms आणि disease oriented treatment strategy.
Directly.
Direct observe treatment short, right answer. Team बीच्या खात्यामध्ये 2 मार्क ॲड करा. पाचवा प्रश्न आहे माझा ग्रुप ए साठी, माळेगाव PHC, लक्षपूर्वक ऐका. खालीलपैकी कोणते फुफ्फुसातील TBचे लक्षण नाही? लक्षण नाही. पहिला आहे ऑप्शन 2 आठवड्यांपेक्षा जास्त वेळ चालणारा खोकला, दुसरा आहे रात्री घाम येणे, तिसरा आहे उच्च रक्तदाब आणि चौथा आहे वजन कमी होणे.
उच्च रक्तदाब.
उच्च रक्तदाब नक्की बरोबर आन्सर आहे. ग्रुप एच्या खात्यामध्ये 2 मार्क ॲड करा. चला, ग्रुप बी साठी माझा तिसरा प्रश्न आहे, सक्रिय फुफ्फुसातील TB ओळखण्यासाठी कोणती प्राथमिक चाचणी केली जाते? सक्रिय फुफ्फुसातील TB ओळखण्यासाठी कोणती प्राथमिक चाचणी केली जाते? पर्याय क्रमांक 1 रक्त चाचणी, पर्याय क्रमांक 2 थुंकी तपासणी स्मिअर मायक्रोस्कोपी, थर्ड आहे एक्सरे आणि डी ऑप्शन आहे लघवी चाचणी.
थुंकी तपासणी, बी ऑप्शन.
हां, स्मिअर मायक्रोस्कोपी बरोबर उत्तर आहे. यांना 2 मार्क ॲड करा. त्याच्यानंतर ग्रुप ए साठी माझा प्रश्न आहे, TB टाळण्यासाठी कोणती लस दिली जाते? TB टाळण्यासाठी कोणती लस दिली जाते? एक आहे BCG लस, दुसरी आहे हिपॅटायटिस बी लस, तिसरी आहे पोलिओ लस आणि लास्ट वन आहे रेबीज लस.
BCG लस.
BCG लस नक्की लॉक करू?
हो, नक्की.
BCG लसला 2 मार्क देऊन टाका. त्याच्यानंतर ग्रुप बी साठी माझा प्रश्न आहे, औषध संवेदनशील TBच्या उपचारांचा कालावधी किती असतो? ऑप्शन क्रमांक 1 2 महिने, ऑप्शन क्रमांक 2 4 महिने, ऑप्शन क्रमांक 3 6 महिने, ऑप्शन क्रमांक 4 12 महिने.
6 महिने.
6 महिने 2 मार्क यांना देऊन टाका.
ऑप्शन क्रमांक 3.
त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे ग्रुप ए साठी, MDR TB म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक 1 आहे multi drug resistance tuberculosis, option क्रमांक 2 आहे सौम्य औषध संवेदनशील TB, option क्रमांक 3 मध्यम निदान झालेला TB आणि लास्ट ऑप्शन आहे multi disease resistance TB. Repeat करू मी ऑप्शन. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच कुठला? Multi drug resistance tuberculosis. 2 mark यांना देऊन टाका. त्याच्यानंतर शेवटचा प्रश्न आहे ग्रुप बी साठी, TBच्या प्राथमिक उपचारांमध्ये कोणती 2 प्रमुख औषधे दिली जातात? मॉक्सिसिलिन आणि सिप्रोफ्लॉक्सिसिन, रिफाम्पिसिन आणि isoniazid, paracetamol and aspirin, ibuprofen and doxycycline. B option कोणता आहे? रिफाम्पिसिन आणि आयसोनायझाइड. 2 मार्क ग्रुप बी ला द्या. अशा प्रकारे फेरी क्रमांक 1 झालेला आहे. पहिल्या फेरी अंतिम आपला स्कोर किती झाला आहे ते आपण काटेवाडी PHCच्या F madam, Dhaygude madam यांच्याकडून जाणून घेऊयात.
माळेगाव PHCचा आउट ऑफ 10 मार्क मिळाले आहेत माळेगाव PHCला.
चला, अशाच प्रकारे ग्रुप बी म्हणजेच काटेवाडी PHC यांचा स्कोर बोर्ड मी माळेगाव PHCच्या F madam Rajmane madam यांना रिक्वेस्ट करते की त्यांनी मला इन्फॉर्म करावं.
काटेवाडी PHCचा पण आउट ऑफ स्कोर झालेला आहे, 10 मार्क.
चला आपण आता राऊंड नंबर 2 कडे जाऊयात. राऊंड नंबर 2 हा आपला झटपट प्रश्नांचा राऊंड असणार आहे. या झटपट प्रश्नांच्या राऊंडमध्ये साधारण 10 प्रश्न आम्ही विचारणार आहे. याच्यामध्ये जो पहिल्यांदा बजर दाबेल त्याला उत्तर सांगण्याचा चान्स भेटणार आहे. जर त्याने बजर दाबून जर उत्तर नाही सांगितलं किंवा उत्तर जर चुकीचं सांगितलं तर तो प्रश्न समोरच्या टीमला पास होणार आहे. अशा प्रकारे याच्यामध्ये एका प्रश्नाला 1 मार्क आणि चुकीचं सांगितल्यास 1 मार्क मायनस होणार आहे. चला तर मग आपण ह्या राऊंडचा सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, BCG लस TB पासून 100% संरक्षण देते. बोला. येस. तुम्हाला वाटतं हे उत्तर बरोबर आहे? उत्तर चुकलेलं आहे. BCG लस TB पासून 100% संरक्षण देत नाही, तर ती काही प्रमाणामध्ये संरक्षण देते, पूर्णपणे नाही. त्याच्यामुळे टीम एचा हा प्रश्न चुकलेला आहे. मॅडम कृपया यांच्या टीममधून 1 मार्क मायनस करा. दुसरा प्रश्न आहे, सर्व TB रुग्णांना वेगळ्या खोलीत ठेवणं आवश्यक असते.
बरोबर आहे.
उत्तर
चूक आहे त्यांचं उत्तर.
टीम एचं म्हणणं आहे हे उत्तर चूक आहे आणि ह्यांनी बरोबर उत्तर सांगितलं आहे, हे असत्य आहे. याच्यामध्ये फक्त संसर्गजन्य म्हणजे फुफ्फुसातील जो TB असतो अशाच रुग्णांना वेगळं ठेवणं अपेक्षित आहे, त्याच्यामुळे टीम बीच्या ह्याच्यातून मार्क्स कट करा मॅडम. तिसरा प्रश्न आहे, TBच्या उपचारात औषधे मध्येच थांबवल्यास आजार परत उद्भवू शकतो. कोणी सांगितलं?
बरोबर आहे.
आणि ह्यांनी बरोबर उत्तर सांगितलं आहे. एक मार्क ऍड करा मॅडम. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न आहे, नीट ऐका, TB फक्त फुफ्फुसांना प्रभावित करतो.
नाही, TB फक्त फुफ्फुसांना होत नाही.
कुठे कुठे होतो सांगू शकता?
TB शरीरावर फक्त नखे आणि केस सोडून सगळ्या अवयवांवर होतो.
बरोबर, बरोबर उत्तर आहे मॅडम. यांच्यामध्ये एक मार्क ऍड करा. भारत सरकारने 2025 पर्यंत TB निर्मूलन करण्याचा संकल्प केला आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे उत्तर आहे.
पण प्रश्न एकदा परत एकदा वाचावं.
तुम्हाला काय वाटतं? भारत सरकारने 2025 पर्यंत TB निर्मूलन करण्याचा संकल्प केला आहे.
नाही.
उत्तर तुमचं बरोबर आहे. काटेवाडी PHCचं भारत सरकारने 2025 पर्यंत TB निर्मूलन करण्याचा संकल्प केला आहे, हे उत्तर सत्य आहे, हे उत्तर बरोबर आहे. यांच्या खात्यामध्ये मार्क्स ऍड करावेत. त्याच्यानंतर माझा दुसरा प्रश्न आहे, TBचे निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते?
TBचे निदान करण्यासाठी थुंकी तपासणी ही चाचणी केली जाते.
अजून सांगू शकता?
X-ray.
X-ray.
X-ray. अजून टीम बी ला माहिती आहे?
त्याच्यासाठी थुंकी तपासणी, एक्सरे आणि ट्युबरक्युलोसिसची चाचणी तळहाताच्या पृष्ठभागावरती केली जाते.
त्या टेस्टला ना काय म्हणतात माहिती आहे?
Skin test.
खरं तर या त्यांनी जे सांगितलं आहे त्याच्यापैकी दोन ऑप्शन बरोबर आहेत. एक म्हणजे थुंकी तपासणी आणि दुसरा म्हणजे एक्सरे. तुमच्या माहितीसाठी सांगते, एक जीन एक्सपर्ट नावाची एक तपासणी असते, ती पण याच्यामध्ये केली जाते, आणि मॉन्टॉक्स टेस्ट जी तुम्ही त्वचेची तपासणी बोललात त्याला मॉन्टॉक्स टेस्ट बोलतात. माळेगाव PHC ला एक मार्क ऍड करा. TBचा प्रसार हा दूषित अन्नामुळे होतो.
TBचा प्रसार शिंकल्यातून, खोकल्यातून होतो.
हे बरोबर आहे की चूक आहे?
ते प्रश्न
टीबीचा प्रसार दूषित अन्नामुळे होतो हे बरोबर.
चुके.
एक मार्क ऍड करा. टीबीचा उपचारांचा कालावधी किती असतो?
6 महिने त्यापेक्षा अधिक.
व त्यापेक्षा अधिक.
बरोबर उत्तर आहे, बरोबर उत्तर आहे. काटेवाडी PHC म्हणजेच ग्रुप बी मध्ये एक मार्क ऍड करा. टीबी वरील प्राथमिक उपचारासाठी कोणती 3 औषधे वापरली जातात?
आयसोनिझाइड, रिफॅम्सिन आणि MDR आणि
MDR नाही.
ते पायरॉक्स
ही दोन बरोबर आहेत, रिफाम्सिन आणि RCF आणि आणखी एक.
आयसोनिझाइड आणि थांबा, पेरोनिझाइड.
पायरोनायझाइड.
हां, पायरोनायझाइड.
बरोबर सांगितलं का यांनी? बरोबर सांगितलं, बरोबर सांगितलं. टीबीचा पूर्णपणे नायनाट करण्यासाठी भारताने कोणती योजना सुरू केली आहे? या योजनेचं मला नाव अपेक्षित आहे.
राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन दिवस.
तर बरोबर सांगितलं आहे, त्याच्यामुळे यांना एक मार्क देण्यात यावा. अशा प्रकारे आपला दुसरा राऊंड म्हणजेच रॅपिड फायर राऊंड संपलेला आहे. याच्यामध्ये मी ग्रुप ए याच्या धायगुडे मॅडमला रिक्वेस्ट करते की त्यांनी मला गुणसंख्या सांगावी.
रॅपिड बजर राऊंडमध्ये माळेगाव PHCला 3 मार्क्स मिळाले आहेत.
मी राजमाने मॅडमला रिक्वेस्ट करते की त्यांनी ग्रुप बी काटेवाडी PHCची गुणसंख्या मला सांगावी.
काटेवाडी PHCला 4 गुण मिळालेले आहेत.
अशा प्रकारे ग्रुप ए म्हणजेच माळेगाव PHCचा दोन्ही राऊंड अखेर स्कोर आहे 13 गुणसंख्या आहे आणि ग्रुप बी काटेवाडी PHC यांची या फेरी अखेर गुणसंख्या आहे 14. काटेवाडी PHC लीडवरती आहे. तिसरा राऊंड हा पूर्ण गेम चेंजर राऊंड आहे. तर या राऊंड क्रमांक 3 मध्ये प्रत्येक प्रश्नाला 5 मार्क आहेत आणि त्याचं उत्तर चुकल्यास 5 मार्क मायनस होणार आहेत. हाही एक बजर राऊंड असणार आहे. सुरुवातीला दोन्ही टीमला माझी रिक्वेस्ट आहे की त्यांनी शांततेत प्रश्न माझा ऐकून घ्या, त्याच्यानंतरच बजर दाबा. जर या टीमने ए टीमने जर बजर दाबून आन्सर दिलं नाही तर तो प्रश्न बी टीमकडे पास होणार आहे. पहिला माझा क्वेश्चन आहे, एक सिच्युएशन देते मी तुम्हाला. राहुल 2 महिन्यांपासून खोकत आहे, रात्री सतत घाम येतोय आणि वजन कमी होत असल्याची तक्रार करत आहे. डॉक्टरांनी त्याला थुंकी तपासणी आणि एक्सरे करण्यास सांगितले आहे.
त्याचं केस स्टडी काय असू शकतो किंवा त्यांनी काय करायला पाहिजे, त्याला काय असण्याची शक्यता आहे?
त्याला TB असू शकतो आणि त्याला डॉक्टरांकडून थुंकी तपासणीसाठी जायला पाहिजे त्याने. आणि एक मग डॉक्टर सांगतील ना, थुंकी सकाळी एक घ्यायची, सकाळच्या वेळेस घ्यायची एक आणि संध्याकाळच्या एक घ्यायची. आणि त्यातून ते तपासणीमध्ये त्याच्या रिपोर्ट नाही म्हणजे व्यवस्थित नाही आला तर एक्सरेची तपासणी ते करू शकतात.
अगदी बरोबर उत्तर सांगितलं आहे ग्रुप ए ने माळेगाव PHC, पण मी त्याच्यामध्ये थुंकी तपासणी आणि जीन एक्सपर्ट ही चाचणी करणं आवश्यक आहे. ग्रुप ए म्हणजेच माळेगाव PHC ला 5 मार्क्स ऍड करण्यात यावे. सेकंड क्वेश्चन, घाई करू नका दोन्ही टीम, नीट ऐकून घ्या. प्रिया टीबीच्या उपचारासाठी औषधं घेत होती. प्रिया टीबीच्या उपचारासाठी औषधं घेत होती, पण तिला बरे वाटू लागल्याने तिने औषधं बंद केली. काही महिन्यांनी तिला पुन्हा खोकला सुरू झाला आणि प्रकृती खालावली. प्रश्न माझा असा आहे की प्रियाने कोणती चूक केली आणि काय परिणाम होऊ शकतो? माझा प्रश्न ऐकून न घेता टीम बी ने बझर दाबलेला आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न मी टीम बी कडे पास करत आहे.
TBचा पूर्णपणे गोळ्या घेण्याचा कालावधी 6 महिने किंवा त्यापेक्षा अधिक आहे. तिने मधोमधच बंद केल्यामुळे तिला त्रास जाणवत आहे. ती याचा अर्थ की तिने परत ती उपचार चालू करावा. त्याचबरोबर तिने प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट देऊन आशा वर्करशी किंवा आरोग्य सेविका NMशी कॉन्टॅक्ट करून परत तो दुरुस्त करावा, की जेणेकरून तिचे आयुष्यही जगेलच, त्याच्याबरोबरच तिच्या आसपासच्या लोकांनाही TB होणार नाही. ही ते म्हणजे त्याच्यामुळे तेथून ते थोडंफार काळजी घ्यावी. हे एवढंच.
तर माझा प्रश्न असा होता की प्रियानं कोणती चूक केली आणि त्याचा काय परिणाम होऊ शकतो? बोलायचं?
प्रियानी मध्येच औषधाचा उपचार बंद केलेत आणि त्याचा परिणाम असा होऊ शकतो की तिला परत TB होतोच, म्हणजे होणारच आहे, कारण तिने TB चालू असतानाच गोळ्या बंद केल्यात.
MDR TB नाव ऐकलंय? काय असतो MDR TB? तर यांनी मेन याच्यामध्ये तेच होतं की जेव्हा अर्धवट आपण औषधं मध्ये बंद करतो त्यावेळेस कोणता परिणाम होतो, तर त्या पेशंटमध्ये मल्टी ड्रग रेजिस्टन्स TB येतो. -5 मार्क्स. केस स्टडी. एका गावात टीबीच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. एका गावात टीबीच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. अनेकांना ताप आणि खोकल्याच्या तक्रारी आहेत. अनेकांना ताप आणि खोकल्याच्या तक्रारी आहेत. स्थानिक आरोग्य केंद्राने गावात तपासणी शिबिर आयोजित केले. तर माझा प्रश्न असा आहे, गावातील लोकसंख्येमध्ये TB नियंत्रणासाठी कोणती पावले उचलली पाहिजेत? गावाने लोकसंख्येमध्ये TB नियंत्रणासाठी कोणती पावले उचलली पाहिजेत?
प्रथम गावानी एक सर्वेची टीम तयार केली पाहिजे. तिथं आशा वर्कर, NM, MPW जे असतील त्यांच्या साह्याने एक टीम तयारी केली पाहिजे. त्या गावाचं पूर्ण सर्वे केला पाहिजे. सर्वेमध्ये ज्यांच्या ज्यांच्या घरी एक आठवड्यापेक्षा जास्त आधी खोकला किंवा ताप आहे, रात्रीचं झोपेत घाम येणं अशी लक्षणं असतील तर त्याच्यामध्ये थुंकी वाटे तर आहे ना बेडका पडत असेल तर त्याची एक तपासणी म्हणजे थुंकीची तपासणी, एक्सरेची तपासणी हे गावामध्ये शिबिर आयोजित करून कॅम्प करून हे केलं पाहिजे.
ठीक आहे, अजून काय बोलायचं आहे?
बेडक्याची तपासणी ही ट्रू नेट किंवा कॅपनेटद्वारे केली तरी चालते.
नेक्स्ट, अजून काय काय प्रिव्हेन्शन करू शकतो आपण? मला अजून अपेक्षित आहे.
खोकताना जे आपण जनजागृतीचा कार्यक्रम
प्रश्न मी परत एकदा सांगते, गावातील लोकसंख्येमध्ये TB नियंत्रणासाठी कोणती पावले उचलली पाहिजेत?
साठी गावामध्ये ज्यांना ज्यांना खोकला आहे त्यांना आपण म्हणजे जनजागृतीचा कार्यक्रम घेऊन किंवा माहिती घेऊन त्यांना पथनाट्यद्वारे किंवा माहितीद्वारे त्यांना सगळी माहिती दिली पाहिजे की खोकताना, शिंकताना तोंडावरती रुमाल किंवा हात ठेवणं गरजेचं आहे. रस्त्यावरनं चालताना किंवा इकडं तिकडे हे करताना थुंकू नका, रस्त्यावरती कुठं थुंकू नका किंवा तुमच्या घरामध्ये लहान बालक असेल तर त्याची पण काळजी घ्या. किंवा खोकला आधीच आपल्याला खोकला येत असेल, वारंवार खोकला असेल तर तुम्ही स्वतःहून सुद्धा पावलं उचलून PHCमध्ये जाण्याचा, आरोग्य केंद्रामध्ये जाण्याचा पर्याय घेतला पाहिजे. व दुसरं, त्यांना सगळ्यांना पेशंट असतील किंवा नसतील त्यांना तुम्ही हे माहिती दिली पाहिजे की TBचा आजार हा पूर्णपणे बरा होतो, ह्यासाठी तुम्ही गोळ्या घेणं गरजेचं आहे. पहिल्या जुन्या ह्याच्यामध्ये जे परंपरा होत्या की कुठला आजार मोठा झाला की गावाच्या बाहेर ठेवणं बिवणं हा प्रकार होत होता, तो आत्ता नाही आहे, तसं करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय भिवू नका असं सांगितलं पाहिजे.
तुम्हाला थोडक्यात जनजागृती करणे. काटेवाडी PHC न हाफ आन्सर बरोबर दिला आहे, त्याच्यामुळे त्यांना 3 मार्क्स देण्यात यावेत. ग्रुप ए ला काय बोलायचं याच्यामध्ये?
त्या प्रथम त्या गावामध्ये मीटिंग घेऊन
त्यांनी जे सांगितलं ते रिपीट नका करू, वेगळं सांगा.
ग्रामसेवक आणि जे काही अधिकारी असतील त्यांची सभा घेऊन जनजागृती केली पाहिजे. त्याच्यामध्ये थुंकी तपासणी घेतली पाहिजे, एक्सरे काढला पाहिजे आणि जर येण्यास भीत असेल तर त्यांना आणखीन समुपदेशन करून त्यांना समजावून सांगितलं पाहिजे.
ठीक आहे. दोन्हीही टीमने प्रश्न समजून घेतला नाही, त्याच्यामुळे मला ऑडियन्समधून एक स्पेशल अपेरन्स पाहिजे मला की कोण याचं उत्तर देईल. एका गावात टीबीच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. टीबीच्या रुग्णांची संख्या वाढत आहे. अनेकांना ताप आणि खोकल्याच्या तक्रारी आहेत. स्थानिक आरोग्य केंद्राने गावात तपासणी शिबिर आयोजित केले आहे. तर प्रश्न माझा असा आहे की गावातील लोकसंख्येमध्ये TB नियंत्रणासाठी कोणती पावलं केली पाहिजेत? जनजागृती करणं आपल्याला दोन्ही टीमने सांगितलं, याच्या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो?
प्राथमिक आरोग्य केंद्रात शिबिर घेतलं, त्यानंतर जे पॉझिटिव्ह आहेत त्यांना उपचार चालू केला पाहिजे. म्हणजे ते उपचार सर्व पूर्ण घेतल्यानंतर ना ते TB मुक्त गाव होईल ते त्या गावातील लोकांनी.
अजून कोणाला बोलायचं?
गावातील TB नियंत्रणासाठी जनजागृती सर्वात महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे आजारी लोक आहेत, ज्यांना की आपल्याला संशयित वाटत आहेत, त्या लोकांना BCGचं लसीकरण केलं पाहिजे आणि ज्यांना ते लसीकरण द्यायचं आहे ते डॉट्स उपचाराखाली त्या लोकांना लसीकरण दिलं पाहिजे आणि डॉट्स प्रणालीचा वापर केला पाहिजे.
नाही,
प्रथमतः आपण गावामध्ये जनजागृती केली पाहिजे. लोकांपर्यंत तो संदेश पोहोचवला पाहिजे की BCG लसीकरण आपल्याला कशासाठी आवश्यक आहे. लहान बाळांना त्याच्यापासून वंचित ठेवू नका किंवा कोणाची लस चुकली असेल तरी परत आपण एक वर्षापर्यंत BCGची लस घेऊ शकतो. आणि नंतर आपण ॲडल्ट BCG पण कार्यक्रम आता राबवलेला आहे. त्याच्यामध्ये 60 वर्षापेक्षा जास्त जे वृद्ध आहेत त्यांना आपण BCGचं लसीकरण केलेलं आहे. ते पण तुम्ही चुकवू नका. प्रत्येकाने ती लस घेणं गरजेचं आहे. आणि नंतर डॉट्स पद्धतीचा आपण वापर केला पाहिजे. ती औषध उपचार पद्धती आपण पूर्णपणे संपवली पाहिजे आणि म्हणजे पूर्णपणे त्याचा औषध उपचार शेवटपर्यंत घेतला पाहिजे. आणि BCGची लस आपण घेतली पाहिजे.
बरोबर. एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर आपण गावातील लोकसंख्येमध्ये TB नियंत्रण करण्यास मदत करू शकतो. चला, अशा प्रकारे फेरी नंबर 3 आपली संपलेली आहे. तर तिसऱ्या फेरी अखेर ग्रुप ए म्हणजेच माळेगाव PHC या टीमची गुणसंख्या किती आहे ते मी धायगुडे मॅडमला सांगण्याची विनंती करते.
माळेगाव PHCने आतापर्यंत मिळवलेले गुण आहेत एकूण 18.
ग्रुप बी काटेवाडी PHC यांच्या राजमाने मॅडमला मी रिक्वेस्ट करते की त्यांनी मला तिसऱ्या फेरी अखेर काटेवाडी PHCची गुणसंख्या सांगावी.
काटेवाडी PHCने मिळवलेले गुण आहेत 12.
विनर कोण आहे? माळेगाव PHC. सांगायचं तात्पर्य एवढंच की कोणी विनर कोणी लुजर नाही, आपण सगळे जिंकलेलो आहोत. आपलं जे QuizCompetition किंवा आपलं जे हे आहे ते ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी आहे. आपला मेन उद्देश हा जिंकणं हरणं नसून TBला कायमचं हरवणं हा आहे. विनिंग टीमला अभिनंदन. नाही, जे विन झाले नाही त्यांना all the best, next time ते विन होतील. चला मग आज आपण आता विजेते टीम जी आपली ए टीम आहे माळेगाव PHC, या PHCचा सन्मान करण्यासाठी तसेच आपली उपविजेते टीम काटेवाडी PHC या दोन्हीही पार्टिसिपंट्सचा उत्स्फूर्तपणे त्यांनी सहभाग घेतल्याबद्दल आपण त्यांना प्रमाणपत्र देणार आहोत. सुरुवातीला विजेता प्रमाणपत्र देण्यासाठी मी काटेवाडी PHCच्या धायगुडे मॅडम यांना रिक्वेस्ट करते की त्यांनी हे विजेते टीमला समर्पित करावं. राणी अनंता भंडलकर.
Banu Rafiq Dange, Shabana Zameer Shaikh, Sharda Ravindra Rokade, Sunita Sunil Kuchekar. आणि ऑडियन्समधून एक विशेष प्रमाणपत्र मी माळेगाव PHCच्या सरिता अमोल गावडे यांना देऊ इच्छिते. पार्टिसिपंट्स नसताना त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आन्सर दिलेलं होतं. विजेत्या टीमचं अभिनंदन करून मी माळेगाव PHCच्या AF Geeta Rajmane madam यांना रिक्वेस्ट करते की त्यांनी स्टेजवरती येऊन आमच्या उपविजेत्या टीमला प्रमाणपत्र द्यावेत. कविता किरण गोसावी, संध्या मारुती काळे, सारिका सुनील खोमने, रेश्मा अमोल कोकरे, उल्का बाळासो चांडे. आणि काटेवाडी PHC मधून विशेष प्रमाणपत्र मी देऊ इच्छिते रेखा तानाजी तांबे यांना. त्यांनी ऑडियन्समध्ये बसून बरोबर उत्तर दिलेलं होतं. उपविजेत्या टीमचं अभिनंदन आणि पुढच्या क्विज कॉम्पिटिशनसाठी ऑल the best.
आज जागतिक क्षयरोग दिनानिमित्त IICARE फाउंडेशनतर्फे आशा सेविकांकरिता ज्ञानसंपन्नASHA या कार्यक्रमाअंतर्गत एक प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम घेण्यात आला. त्याच्यामध्ये क्षयरोगाबद्दलची प्रश्नमंजुषा होती आणि त्या प्रश्नमंजुषेमुळे आशांच्या ज्ञानात क्षयरोगाबद्दल भर पडणार आहे आणि ज्या इतरही ज्या आशा होत्या, प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम सोडून उपस्थित असलेल्या आशा होत्या, त्यांनाही या प्रश्नमंजुषेचा फायदा होईल, त्यांच्याही ज्ञानामध्ये भर पडेल.
आणि हा कार्यक्रम आहे प्रश्नमंजुषेचा, तो आपण यूट्यूबवर प्रसारित करणार आहोत. या कार्यक्रमामध्ये पूर्ण महाराष्ट्रातील आशांना त्यांचं ज्ञान TBबद्दलचं जे वृद्धिंगत करण्यात त्याचा फायदा होईल आणि आशा ज्या मुळात आपल्या रूट लेवलला म्हणजे ग्रामीण भागामध्ये काम करतात आणि तिथे असलेल्या गोरगरीब जनतेला त्या ज्ञानाचा फायदा होईल आणि जे आपलं TB मुक्त भारत करण्याचं जे स्वप्न आहे ते ह्याच्यामुळं आपण पूर्ण करू शकतो.